रामकृष्ण हरी. बाह्यातकाराने जीवन जगताना माणसाला पत्नी, मुलं, नातेवाईक यांचाच आधार खरा वाटतो व तो यांच्यातून आधार शोधत असतो. प्रसंगी हेच आपल्याला सांभाळतील अशा भ्रमात तो पडतो. बघा, वास्तविक आयुष्यभर सांभाळतोय तो परमात्मा, आधार देतोय तो परमात्मा आणि त्या ईश्वरातच याला विस्मरण होते. आणि जेव्हा माणसावर एखादा कठीण प्रसंग उद्भवतो, कठीण समय येता कोण कामास येतो, म्हणजे ज्यांच्यावर याचा पूर्ण विश्वास असतो तेच नातेवाईक, तेच सोय सगळे सोयरे याला म्हणतात की तू काळजी करू नको, तो देव पाहतो, त्याला काळजी आहे, तो चांगलं करेल. लक्षात घ्या, जर देवच नंतर पाहणार असेल तर आधीपासून त्याची जाणीव व स्मरण का नको? समर्थ म्हणतात, पुत्र कलत्र आणि दारा इतुकाची मानून या थारा, विसरून गेला ईश्वरा तो एक मूर्ख. रामकृष्ण.